मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे, माहिती मी खूप इम्पॉर्टंट देणार आहे. तर आज काय माहिती देणार आहे बघा. आज मी शोल्डर कटिंगचा शंभर टक्के बेस्ट फॉर्मुला सांगणार आहे. हा फॉर्मुला इतका बेस्ट आहे की तुम्ही शोल्डरची कटिंग एका झटक्यात करू शकता. तर बघा, तुमचा गळा कितीही मोठा असो किंवा कितीही लहान असो, सर्व साईजसाठी सर्व मापासाठी हा कटिंगचा फॉर्मुला मी सांगणार आहे.
सोबत चार्ट सुद्धा दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. कुठेही स्किप करू नका.
तुमचा गळा मोठा असला की तुमचे शोल्डर पडते. शोल्डर पडण्याचे प्रॉब्लेम तुम्हाला येणारच नाही. शंभर टक्के शोल्डर तुमचे जागच्या जागी राहील. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी आणि मुंड्यामधील अंतर तंतोतंत किती पाहिजे त्याचा बेस्ट फॉर्मुला सांगितलेला आहे. तो व्हिडिओ नक्की बघा, त्या व्हिडिओची लिंक वरी देते. आणि परवाला एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तंतोतंत मुंडा काढण्याचा फॉर्मुला सांगितला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी वरी देते, नक्कीच बघा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे राणी फॅशन डिझायनरमध्ये. तर मैत्रिणींनो, शोल्डर आपण दोन प्रकारे काढणार आहोत. एक तर शोल्डर आपल्याला जुन्या ब्लाऊजवरून काढायची आहे, म्हणजे कस्टमरच्या ब्लाऊजवरून काढायची आहे किंवा बॉडीवरून काढायची आहे. दोन्ही प्रकारे आपण शोल्डर काढले तरी सारखेच येणार आहे. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला काढून दाखवणार आहे. शोल्डरचे माप काढत असताना ब्लाऊज आपल्याला असा फाकवायचा नाही, ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे, नाहीतर तुमचे इथे शोल्डरचे माप बरोबर येणार नाही. गळा खाली असा व्यवस्थित खोल हवा, जास्त हवा आणि वरती निमुळता हवा. तर बघा, असा ब्लाऊज आपल्याला करून घ्यायचा आहे. तर बघा, खाली किती व्यवस्थित गोल आकार आलेला आहे आणि वरती निमुळता घ्यायचा आहे, हा कमी घ्यायचा आहे, व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत मोजून घ्यायचा आहे. टेप ठेवायचा आहे, व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. तर आपले भरलेले आहे साडेनऊ इंच, म्हणजे कस्टमरच्या ब्लाऊजवर किंवा जुन्या ब्लाऊजच्या मापावरून आपण घेतले तर साडेनऊ भरलेले आहे. पण हेच साडेनऊ बॉडीवर भरणार नाही. मी बॉडीवर सुद्धा माप घेऊन दाखवणार आहे. बॉडीवर हे माप असे भरणार नाही, हे माप जास्त येणार आहे. ते माप का जास्त येणार आहे आणि त्यासाठी काय करायचे आहे तर मी सांगणार आहे. तर इथे मी ब्लाऊजवर जे भरले ते साडेनऊ इंच लिहून घेतलेले आहे. आता इथे हे साडेनऊ भरलेले आहे, पण जेव्हा हे ब्लाऊज आपण अंगामध्ये घालतो त्यावेळेस ब्लाऊज असा फाकता होतो. हा ब्लाऊज तशाचा तसा जागेवर राहत नाही, घातल्यावर तो फाकल्यासारखा होतो. तर चला मी तुम्हाला बॉडीवर या ब्लाऊजचे माप घेऊन दाखवते. तर बघा, तर हा ब्लाऊज बघा घातल्यावर गळ्यामध्ये फैलाव निर्माण होते, निमुळता राहत नाही. तर बघा, बॉडीमध्ये घातल्यावर ब्लाऊजचा आकार कसा आलेला आहे, खाली खोल आणि वरती निमुळता राहिलेला नाही. तर आपण बॉडीवर मोजून घेणार आहोत. एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत आपण व्यवस्थित मोजून घेणार आहे. तर इथे दोनदा मी तुम्हाला मोजून दाखवलेले आहे. तर आपले चौदा इंच भरलेले आहे, म्हणजे बॉडीवर किती भरलेले आहे, चौदा इंच. खाली आपण माप घेतले होते तर साडेनऊ इंच भरले होते, म्हणजे घातल्यावर ब्लाऊज हा जास्त भरतो. तर आता मी तुम्हाला फॉर्मुला काढून दाखवते आणि मापसुद्धा काढून दाखवते. तर इथे बघा, ब्लाऊजचे लिहून घेतलेले आहे मी साडेनऊ इंच आणि बॉडीचे लिहून घेतलेले आहे मी चौदा इंच, दोन्ही माप इथे लिहून घेतलेले आहे. आता फॉर्मुला कसा काढायचा आहे, समजा आपल्याला ब्लाऊजवरून जर शोल्डर काढायचे असल्यास आपण अर्धा इंच वाढून घेणार आहोत. इथे साडेनऊ इंच आहे तर आपण अर्धा इंच वाढून घेणार आहोत. ते कशासाठी, तर शिलाई मार्जिनसाठी. ब्लाऊजवर आपण इथून ते इथपर्यंत मोजले होते तर आले होते साडेनऊ इंच. तर बाह्यामध्ये जाण्यासाठी, गोठमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच आपण समजा वाढून घेऊया, तर दहा इंच आपल्याला घ्यायचा आहे, अर्धा इंच वाढवायचा आहे. साडेनऊमध्ये अर्धा इंच वाढवले ते होते दहा इंच. आता दहा इंचाच्या आपल्याला निम्मे करायचे आहे, कारण की ब्लाऊज जर आपण असा केला, हे दोन्ही साईडचे आलेले आहे दहा इंच, एका साईडचे किती येईल पाच इंच, तर आपल्याला पाच इंच घ्यायचे आहे. आता बॉडीचे आलेले आहे आपले चौदा इंच, तर चौदाच्या निम्मे करायचे आहे आपल्याला. निम्मे नसेल करता येत तर तुम्ही दोनने भाग द्यायचा आहे. तर चौदाला दोनने भाग दिल्यावर येते सात इंच आणि त्यामध्ये सात इंच जे उत्तर आले त्यामधले दोन इंच वजा करायचे आहे, कारण की बॉडीवर आपले जास्त भरत असते. दोन इंच वजा केल्यावर किती इंच शोल्डर भरते, पाच इंच. तर तर बघा, दोन्ही प्रकारे आपण घेतले तरी आपले किती आलेले आहे पाच इंच. तर हे दहा इंच जर तुमचा गळा मागचा मोठा असला, दहा इंचावर असला तर त्यासाठी आहे. दहा इंचापेक्षा जर जास्त गळा असला किंवा कमी गळा असला तर किती घ्यायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे, फॉर्म्युला सगळं सांगणार आहे. तर चला आता इथे तुम्हाला मी एक माप काढून दाखवते. तर इथे मी छत्तीस साईज घेणार आहे. ही साईज जास्त चालणारी आहे आणि मीडियम आहे, तर मी छत्तीस साईज काढून दाखवणार आहे. मी चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहे. तर छत्तीससाठी आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे नऊ इंचावर आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कपडा जास्त असला तर दोन इंच घेऊ शकता, कमी असला तर दीड इंच घेऊ शकता. आता इथे उंची मी घेत आहे तेरा इंच. तेरा इंचावर मी मार्किंग करत आहे. आता फिटिंगची मार्किंग आणि शिलाई मार्किंग ओढून घ्यायची आहे आपल्याला. तर मी गळा इथे तेरापर्यंत तर गळा सांगत आहे, तर उंची आपल्याला वाढवावी लागेल. तर उंची इथे मी चौदा इंच घेणार आहे. का आपल्या ब्लाऊजच्या मापावरून आणि बॉडीच्या मापावरून आपले शोल्डर किती आलेले आहे पाच इंच. तर इथून पाच इंचावर मी मार्किंग करणार आहे. तर त्यामध्ये दोन इंचाचा गळा घेणार आहे आणि तीन इंचाचे शोल्डर घेणार आहे.
तर बघा तीन इंचाचे इथे शोल्डर घेतलेले आहे. मुंडा घेणार आहे साडेपाच इंचाचा. आज मी तुम्हाला मुंड्याचे काहीच सांगणार नाही, कारण की आपल्याला शोल्डरचे बघायचे आहे. मी अंदाजे इथे मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे मी गळ्याची मार्किंग करून घेणार आहे. तर दोन दोन इंचावर मी गळे टाकणार आहे. जसे की इथे सहा इंच, नंतर आठ इंच, नंतर दहा इंच, नंतर बारा इंच. खूप मोठा असता तर तुमचा चौदाही होईल समजा. तर इथे इथपर्यंत गळे मी घेतलेले आहे.
तर तुम्ही म्हणाल इतका मोठा चौदा इंच गळा कसा, तर ज्या महिलाच्या ब्लाऊजची उंची ही पंधरा सोळा सतरा इंच असते किंवा त्यांना डीप गळा आवडतो तर त्या चौदा इंच गळा ठेवतात.
तर वरती गळ्याची रुंदी आहे दोन इंच, तर खाली आपल्याला सव्वा दोन इंच घ्यायचं आहे. बघा इथे घ्यायचं आहे सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच हे घेऊ शकता तुम्ही. इथे सव्वा दोन घेतलेले आहे. आता आपल्याला गळ्याचा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जसजसा गळा तुमचा उंचीला वाढत जाईल तस तशी तुमची गळ्याची खोलीसुद्धा वाढत जाईल. तर बघा वरती दोन आहे तर खाली मी इथे अडीच घेतलेले आहे, तुम्ही सव्वा दोन्ही घेऊ शकता. आता सहा, आठ, दहा, बारा आणि चौदा अशी मी गळ्याला इथे लिहून घेतलेले आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता तुमचा गळा जर मोठा असला, दहा इंचाचा असला तर त्यासाठी फॉर्म्युला मी सांगत आहे. बघा बॉडीचे जे माप आहे किती आलेले आहे चौदा इंच, तर इथे आपल्याला चौदा इंच लिहून घ्यायचे आहे, त्याचे निम्मे करायचे आहे. तुम्हाला जर निम्मे करता येत नसेल तर दोनने भाग द्यायचा आहे. बघा चौदाला दोनने भाग द्यायचा आहे आणि जे उत्तर येईल त्यामधले दोन इंच कमी करायचे आहे. बघा चौदाला दोनने भाग दिला तर उत्तर आले सात इंच आणि सात इंचामधले दोन इंच आपल्याला कमी करायचे आहे. आपण जर दोन इंच कमी केले नाही तर आपले शोल्डर हे हमखास खाली येईल, उतरेल, खूप उतरेल शोल्डर. त्यामुळे दहा इंचाचा जर गळा असला तर आपल्याला पाच इंच वरती टाकायचे आहे. तर बघा दहा इंचासाठी आता इथे वरी दोन इंच आहे गळा रुंदीला, तर खाली मी सव्वा दोन घेतलेले आहे. आठसाठी अडीच घ्यायचे आहे आणि दहासाठी अजून पाव इंच वाढून घ्यायचं आहे, तर पावणे तीन इंच इथे गळ्याची खोली घेतलेली आहे. तर बघा असा आपला दहा इंचाचा गळा तयार झालेला आहे. दहा इंचासाठी शोल्डर छत्तीस साईजसाठी पाच इंच घ्यायचे आहे.
हा फॉर्म्युला तुम्हाला अशा पद्धतीने लक्षात घ्यायचा आहे. गळा जर तुमचा वाढला तर सात इंचामधून जे दोन इंच आपण कमी केले तर आपल्याला जास्त कमी करावे लागेल, अडीच इंच कमी करावे लागेल. आणि गळा जर दहापेक्षा कमी असला, सात इंचामध्ये दोन इंच तुम्ही कमी केले तर दीड इंचच कमी करावे लागेल. आले लक्षात? आता एक दुसरी पद्धत सांगते, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. पाच इंच जे आपले आलेले आहे शोल्डर, तर बारा इंच गळा असला तर आपण अर्धा इंच कमी करायचे आहे.
इथे समजून सांगण्यासाठी मी बॉडीचे जे निम्मे आले होते सात इंच तिथपर्यंत मार्किंग करून घेतलेले आहे. दहा इंच गळ्यासाठी आता इथून दोन इंच कमी केलेले आहे, तर बरोबर मी पाच इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आले लक्षात? आता बारा इंच गळा घ्यायचा आहे उंचीला, तर अजून अर्धा इंच कमी करणार आहे, म्हणजे अडीच इंच कमी करणार आहे. आले लक्षात? अजून चौदा इंच गळा असला तर अजून मी अर्धा इंच कमी करणार आहे, म्हणजे किती घेणार आहे, तीन इंच कमी करणार आहे. आले लक्षात? म्हणजे गळा जर तुमचा उंचीला वाढला तर तुम्हाला या सातमधून कमी कमी करत आणायचे आहे, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता दहा इंचापेक्षा जर गळा लहान असला, तुमचा गळा दहा इंचापेक्षा लहान असला, आठ इंच जर असला तर तुम्हाला जे पाच इंच आपण शोल्डर घेतले होते त्यामध्ये अर्धा इंच वाढवायचे आहे. गळा जर लहान असला तर वाढवायचे आहे, मोठा असला तर कमी करायचे आहे. आले लक्षात? आणि सात इंचामधून दोन इंच आपण मायनस केले होते तर आपल्याला दीड इंचच मायनस करायचे आहे. आले लक्षात? आता इथे छत्तीस साईजसाठी मी चार्ट देणार आहे की गळा लहान असला तर किती वाढवायचे आहे आणि मोठा असला तर किती कमी करायचे आहे. तर चला आता मी तुम्हाला चार्ट दाखवते आणि फॉर्म्युलासुद्धा काढून दाखवते. आपल्या बॉडीचे माप आलेले आहे चौदा इंच, तर त्याचे आपल्याला निम्मे करायचे आहे, बॉडीचे निम्मे करायचे आहे. बॉडीचे निम्मे करता येत नसेल किंवा साडे चौदा येत असेल, निम्मे करता येत नसेल तर डायरेक्ट आपल्याला दोनने भाग द्यायचा आहे. तर बघा चौदाला दोनने भाग दिला तर येते सात इंच. आता जे उत्तर आलेले आहे सात इंच, तर त्यामधले आपल्याला दोन इंच कमी करायचे आहे. तर हे दहा इंचासाठी सांगत आहे मी. सातमध्ये दोन इंच कमी केले तर दहा इंचासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे पाच इंच. आणि गळा जर आपला अजून खोल असला, बारा इंच असला तर अजून आपल्याला अडीच इंच कमी करायचे आहे. मधले सात सातमधले अडीच इंच कमी केले तर किती येते, साडेचार इंच. आणि गळा जर चौदा इंच असला तर अजून अर्धा इंच कमी करायचे आहे, म्हणजे आपल्याला सातमधून तीन इंच कमी करायचे आहे, तर किती आले, चार इंच. तर बघा गळा वाढला तर आपल्याला या पद्धतीने शोल्डर घ्यायची आहे. आणि तुमचा गळा जर लहान असला, आता दहा इंचापेक्षा लहान गळा असला, आठ इंच असला तर आपण जे दोन इंच कमी केलेले आहे तर दोन इंच कमी नाही करायचे, दीडच इंच कमी करायचे आहे. आणि वरी जे शोल्डर पाच इंच आलेले आहे तर त्यामध्ये वाढवायचे आहे अर्धा इंच, झाले साडेपाच इंच. गळा अजून दोन इंचाने कमी केला, सहा इंच घेतला तर अजून आपल्याला साडेपाचमध्ये अर्धा इंच वाढवायचे आहे, म्हणजे घ्यायचे आहे सहा इंच. आले लक्षात? गळा लहान असला तर अर्धा इंच वाढवायचा आहे, सहा इंच. गळा जर चार इंच असला, अजून दोन इंचाने कमी असल्यास अजून सहा इंचामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवायचे आहे, म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे साडेसहा इंच.
अजून दोन इंचाने गळा कमी केला, दोन इंचच गळा घेतला तर हा झाला कॉलर गळा किंवा बोटनेक गळासुद्धा तुम्ही म्हणू शकता, पण बोटनेक तीनपासून चालू होते. तर आपल्याला इथे पूर्ण सात इंचाचे जे शोल्डर आहे बॉडीचे ते घ्यायचे आहे, कारण की आपल्या पाठीला जागा राहिली पाहिजे. तुमचा गळा जर खोल असला तर तुमच्या पाठीला फाकण्यासाठी जागा राहणार आहे आणि गळा जर लहान असला तर तुमच्या पाठीला जागा राहणार नाही. त्यासाठी आपल्याला पूर्ण बॉडीचे सात इंच माफे घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये शोल्डरबद्दल संपूर्ण माहिती मी दिलेली आहे, सोबत चार्टसुद्धा दिलेला आहे. हा व्हिडिओ तर बघाच, याच व्हिडिओच्या सोबत मी एका व्हिडिओची लिंक देते, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती शोल्डरबद्दल मिळून जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.